नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, येथे आपल्याला स्क्रीनवर एक फोटो दिसत आहे आणि या फोटोचे निरीक्षण केल्यानंतर आपणास असे आढळून येईल की अधिकारी हा कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत आहे आणि काय सांगत आहे, तर कर्मचाऱ्यांचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम. तर कोणते काम करावे लागणार या संदर्भातली ही संपूर्ण आपल्यासाठी महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर बातमी आहे मित्रांनो, सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश, कर्मचाऱ्यांचे सेवेत 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे जबाबदारीचे काम. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांचे सेवेचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम, सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश. या संदर्भामध्ये चला तर स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आपल्यासाठी मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जबाबदारीयुक्त बातमी. कर्मचाऱ्यांनी कोणते काम करावे, सरकारचा नेमका कोणता उद्देश आहे, कर्मचाऱ्यांनी हे काम पूर्ण केल्यानंतर काय फायदा होणार आहे, कर्मचाऱ्यांचे सेवेत 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणारे हे काम. वरील संपूर्ण प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी नोकरी ही एक सुरक्षित मानली जाते. सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्यांना सेवेत असताना तसेच सेवानिवृत्तीनंतर बरेच सामाजिक आर्थिक लाभ मिळतात. सदर सेवेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण नोंदी सतत अपडेट करणे आवश्यक असते, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्यांच्या योग्य वारसांना सदर लाभ देता येईल. केंद्र सरकारच्या आर्थिक व निवृत्ती वेतन कल्याण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या एका अध्यादेशानुसार किंवा आदेशानुसार त्यांच्या सेवेची म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सेवेची 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपली पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. सदरचे अध्यादेश केंद्र सरकारने सर्वच विभागास दिले गेले आहेत. कर्मचारी सेवेत रुजू झाल्यानंतर सेवेचे 18 वर्ष नंतर त्याने आपले कागदपत्राची पुन्हा पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. शिवाय नियुक्त पश्चात सादर करायचे सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की चारित्र्य पडताळणी अहवाल, वैद्यकीय अहवाल, वयोमानानुसार 55 किंवा 50 किंवा 55 वर्षानंतर पुढे सेवा चालू ठेवण्याबाबत आपल्या सेवेचा संपूर्ण तपशील, वेतन श्रेणी, वाढीव आर्थिक लाभ, अदा करण्यात आलेले देय भत्ते संबंधित लेखा कार्यालयामार्फत पडताळणी करून घेणे आवश्यक असल्याचे निर्देश सदर केंद्र सरकारच्या निर्देशामध्ये किंवा आदेशामध्ये देण्यात आले आहे. पडताळणीची आवश्यकता काय आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन प्राप्त होत असते. कर्मचाऱ्यांच्या सर्व कागदपत्राची पडताळणी केली जाते. त्यामध्ये त्रुटी असणाऱ्या बाबीची पूर्तता करण्यास कर्मचाऱ्या निवृत्तीपूर्वीच करावे, कारण या करिता कर्मचाऱ्यांना 18 वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सेवेची सेवा पुस्तकाची पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. वरील सर्व माहिती Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी भविष्याचा विचार करून हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.